नमस्कार सगळ्यांना, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर भेंडीची भाजी म्हटलं की काही मुलं नाक मुरडतात, तर आता तसं न करता अजिबात नाक न मुरडता रोज कधी भाजी अशी बनवतील ही वाट बघतील आणि एक ऐवजी दोन भाकरी आरामात खातील अशी ही बेसन वापरून केलेली भेंडीची भाजी. तर आपण कशी बनवली आहे ती आता आपण बघणार आहोत. तर पाव किलो, अर्धा किलो, अर्धी पाव, तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची. कवळी भेंडी असायला पाहिजे, शक्यतो कवळीच वापरतो आपण. तर असं कपड्याने कोरडी करून घ्यायची आणि त्याचे पातळ असे काप करून घ्यायचे. हे बघा, असे पातळ काप करून घ्यायचं. तर मी पाव किलोपेक्षा थोडी जास्त आहे माझी भेंडी, तर मी स्वच्छ धुवून ही अशी तांदळाची भाकर बनवली आहे. 4-5 तांदळाच्या भाकरी बनवून घेतल्या आणि आता ही अशी बेसन वापरून खमंग अशी भेंडीची भाजी करणार आहे. तर बघा, त्याच भाकरीच्या तव्यावर थोडं बेसन पीठ 1-2 चमचे असं सगळीकडे फिरवून फिरवून आपण त्याचा कच्चेपणा घालवून घेऊया. तर आता ते आरामात होऊन जाईल. आपण सगळीकडे असं ते इकडून तिकडून फिरवून ते आपण ठेवून देणार आहोत. आणि आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. तर मोठ्या आकाराचा एक कांदा कापून घेतला, तेल घातलं आहे कढईमध्ये, मोहरी, जिरं आणि हिंग. आणि हे बघा, असे पातळ काप करून घेतले आहेत कांद्याचे. एक मोठ्या आकाराचा होता कांदा, तो आता आपण परतून घेऊया. माझी मुलगी भेंडीची भाजी म्हटलं की अजिबात दिवस दिवसभर उपाशी राहायची, कारण दुसरी भाजी कोण बनवून देणार तिला, आणि तिला स्वतः तर काय बनवू अशी वाटतच नाही. तर मग मी हे असं वेगवेगळं काहीतरी केल्यामुळे आता ती एकदम आवडीने भेंडीची भाजी खायला लागली. तर हे असं थोडं कांदा नरम झाला, लाल तिखट, गरम मसाला आणि 2 प्रकारचे लाल मसाले माझ्याकडे होते ते घातले, हळद घातली. आता व्यवस्थित थोडं मिक्स करून घेऊया सगळीकडे असं. थोडीशी भेंडी नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया, जास्त नाही, थोडी भेंडी नरम झाली आहे. तर आता आपल्याला जेवढं आवश्यकता आहे तेवढं आपण ते बेसनवरती घालून घेऊया, कारण आपली कांदा तर नरम झाला आहे, भेंडीसुद्धा नरम झालीच आहे. तर आता हे सगळीकडे असं फिरवून घेऊया, जेणेकरून त्या तेलामध्ये बेसन भाजला जाईल आणि छान असं कुरकुरीतपणा, खमंग अशी ही आपली भरलेली भेंडी बेसन वापरून केलेली तयार होणार आहे. तर हे सगळीकडे असं फिरवून फिरवून घेऊयात, जेणेकरून मसाला सगळीकडे लागला जाईल बेसनला आणि भेंडीला. तर हे बघा, अशा प्रकारे आता घालणार आहे मी चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यावर आणखीन थोडी नरम होईल भेंडी.
मीठ घालून घेतलं. परत एकदा फिरवून घेऊया, कारण थोडं कढईला चिटकतं. मग 1-1.5 चमचा असं दही घातलं आहे मी, कारण ते बेसन पिठाला थोडंसं वाफ देण्यासाठी थोडा ओलसरपणा हवा. आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, शेंगदाणे भाजून घेतले. तर ते मी मिक्सरला न वाटता असं खलबत्त्यामध्ये पण वाटलं असतं, पण थोडा ओला होता खलबत्ता, म्हणून मी ग्लासामध्ये आपल्या लाटण्याच्या साहाय्याने थोडं असं कूट करून घेतलं आणि ते 1-1.5 चमचा कूट घातलं. आणि परत एकदा व्यवस्थित असं सगळीकडे मिक्स करून आपण 2 ते 3 मिनटं वाफ देणार आहोत. तर बघू शकताय तुम्ही, गरमागरम ही अशी भेंडी भरलेली बेसन वापरून एकदम तयार आहे खाण्यासाठी. तर एक भाकरीऐवजी मुलं 2 भाकरी खातील आवडीने. बघू शकताय तुम्ही कलर आणि नरम किती सुंदर, जशी हॉटेल स्टाईल असते तशी. तर ही अशा पद्धतीने तुम्ही भेंडीची भाजी बनवता का, किंवा मी बनवलेली तुम्हाला आवडली का? तर सकाळी सकाळी न्याहारीसाठी म्हणा, तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. खूप छान आणि सुंदर लागते खाण्यासाठी पण आणि दिसायसाठी पण, आणि अजिबात तेल बाहेर निघत नाही. आपण प्रवासात वगैरे नेण्यासाठी अतिउत्तम ही अशी भेंडीची भाजी, भरलेली भेंडी म्हणू शकता, बेसन वापरून भेंडी म्हणू शकता. तर डब्याला अजिबात तेल बाहेर निघत नाही. तर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.